भोर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार किरण दगडे यांना प्रचारादरम्यान भोर तालुक्यातील कामथाडी गावामध्ये ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. यावेळी किरण दगडे बोलताना म्हणाले की महायुतीचा उमेदवार हे भोर राजगड तालुक्यातील जनतेला माहिती नसणारा उमेदवार आहे आणि जर भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघात विकास घडवायचा असेल तर मला निवडून द्या. मी तरुण खेळाडूंसाठी मोठं क्रीडा संकुल उभे करून भोर तालुक्यात मुलींसाठी मोफत विवाह होण्यासाठी एक कार्यालय उभारणार आहे. Kiran Jadhav, Pune Vaibhav news, Bhor.
नमस्कार, मी पुणे वैभवमध्ये किरण जाधव आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज प्रचाराच्या निमित्ताने किरण दगडे पाटील कामथडी गावामध्ये आले आणि महिलांचा आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना मिळतोय. आज थेट किरण दगडे पाटील आपल्याशी संवाद साधणार आहेत. दादा, आज कामथडी गावामध्ये तुमचं एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या जल्लोषात स्वागत केलं, कोणत्या विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर आलाय?
आम्ही आजच आज जे आम- आम्ही आज या ठिकाणी कामथडीमध्ये भोर विधानसभा निवडणुकी निमित्ताने जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या गावामध्ये आलेलो आहे. एम I D मुद्दा असेल, रायरेश्वराचं मंदिर असेल, राजगड आपली राजधानी असेल, रस्त्यांचे प्रश्न असेल, हे सोडवण्याचं आणि मुलांना घ्यायला क्रीडा संकुल या ठिकाणी, कारण की आज एवढे चांगले मुलं या ठिकाणी खेळाडू क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, त्यांना कुठलंही ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध नाहीये, ते ती कामाला ह्या ठिकाणी करायची आहेत.
आज महायुतीचे उमेदवार यांनी असं त्यांचं मत व्यक्त केलं की अपक्ष उमेदवाराला मतदान करू नका, ते मतदान थेट काँग्रेसला मतदान जाणार आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं काही नाहीये, उलट या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते बोरवेल्ला तालुक्यामध्ये कोणाला माहिती नाही. तुम्ही या ठिकाणी जनतेला विचारू शकता ते उमेदवार कोण आहेत. ही लढाई शंभर एक तेवीस तारखेलाच निकालात तुम्हाला कळेल कोण उमेदवार जिंकणार आहे ते.
महायुतीचे उमेदवार कोण नेमके हे जनतेला माहित नाहीत असं किरण दगडे पाटील यांनी आज या ठिकाणी नमूद केलंय. किरण जाधव, Pune vaibhav news, Pune.